आता सांगा साहेब, एवढं मोठं पाणी आहे, गाड्या घोड्या गाड्या घोड्या आमच्या बंद आहे आणि आम्ही कसं आवक जावक बंद झाला आणि पुन्हा सावंगीला पेशंटचा प्रॉब्लेम आहे, पुलगावचा प्रॉब्लेम आहे, मालं टालं शेतीवाडी शेतीवाडीचे कामं जोड्या घोड्या ह्या सर्व ठप्प आहे. कसं करायचं साहेब? आता याचा विचार तुम्ही करा. सरकार तर काही लक्ष देतच नाही.
रेल्वे प्रशासनाचा हलगर्जीपणा. नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसाने जिल्ह्यात नुकसानीचे सावट निर्माण झाले आहे. त्यात रेल्वे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे वर्धा जिल्ह्यातील कुरझडी पोर्ट व मलकापूर बोदड यांना जोडणारा एकच मार्ग आहे, ज्या मार्गात असलेल्या रेल्वेच्या पुलाखाली जणू जलतरण तलाव झाल्याचे चित्र दिसून येत आहे, ज्यामुळे येथील ग्रामस्थांची रहदारी पूर्णतः बंद झाली. त्यामुळे ग्रामस्थांची देवळी व आर्वी येथील दळणवळण तसेच पुलगाव देवळी बाजारपेठ येथे जाणे देखील ठप्प झाले आहे. यावर निद्रस्त असलेल्या प्रशासनाने तात्काळ लक्ष केंद्रित करून समस्येचे निवारण करण्याची मागणी कुरझडी पोर्ट, मलकापूर बोदड आणि वायफळ येथील नागरिकांनी केली आहे. तर यावर निद्रस्त प्रशासनाला जाग येईल का व ग्रामस्थांच्या समस्येचा निपटारा होईल का, हे आता बघण्यासारखं आहे. Jansangram news Wardha.